आज आपण वाटल्या डाळीचे बेसन बनवणार आहोत. त्यासाठी बघा, एक वाटी डाळ मी रात्रभर भिजत घातली होती. त्यासाठी बघा मी वाटण घेतले, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि धने हे ओबडधोबड मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेते. मी ओबडधोबड वाटण वाटून घेतले बघा, पाणी न घालता वाटले. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळसुद्धा वाटून घेते. गॅसवर मी कढई ठेवली बघा, त्यात तेल घालते. तेल तापले, त्यात राई टाकते, त्यात हिंग घालते थोडासा आणि कढीपत्ता टाकते. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घातली आणि वाटलेले ना ओबडधोबड मसाला तो टाकते त्यात आणि परतून घेते. चवीपुरतं मीठ घालते आणि मिक्स करून घेते. आता ही वाटलेली डाळ त्याच्यात टाकते आणि असं मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून 10 मिनटं मी शिजवून घेते. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली. 10 मिनटं झालेत, आता बघूया आपण. 10 मिनटं म्हणजे 10 मिनटंच असं ठेवलं, पण मधून मधून असं त्याला मिक्स करत राहायचं आणि 10 मिनटं असं वाफेवर शिजवून घेतलं. आता बेसन आपलं तयार झालं, मी खाली उतरून घेते. आता याच्यावरतून मी कोथिंबीर टाकते आणि मिक्स करून घेते. असं मी मोकळं बेसन बनवून घेतले. आमच्याकडे खूप पाऊस आहे. हे बघा, असं मोकळं बेसन बनवून घेतले. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.